नमस्कार, Monika's Marathi Cornerमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण मागील भागात khandeshi पद्धतीत लग्नात जी पारंपरिक गाणी म्हटली जातात, तेलन पाडण्याच्या वेळेस, हळद फोडण्याच्या वेळेस, ती आपण पाहिली. आजच्या भागात लग्न लावल्यानंतर वधू जेव्हा सासरी येते तेव्हा हळद फेडण्याचा कार्यक्रम होतो. हळद लावल्यानंतर 3 दिवसाच्या आत ती फेडलीच पाहिजे असं म्हणतात, नाहीतर हळदीच्या अंगाला बाहेरच्या बाधेचा धोका असतो अशी जुनी वयस्क मंडळींचं म्हणणं असतं. हळद फेडणे हा एक गमतीशीर खेळ आहे. त्यावेळेस गाणी म्हटली जातात. याला दामेंडा पाडणे, हळद फेडणे अशी अनेक नावे आहेत. तीच गाणी आज आपण आजच्या भागात पाहूया. सोनानी कुदाई रूपाना दांड, सोनानी कुदाई रूपाना दांड, खंदिल्या खंदिल्या धुळानी खान, खंदिल्या खंदिल्या धुळानी खान, धुळाना खाननी सोनई माटी, धुळाना खाननी सोनई माटी, ती माटी ती माटी तमाने भरा, ती माटी ती माटी तमाने भरा, तमाने भरा निरुमाले झाका, तमाने भरा निरुमाले झाका, वाजत गाजत कुमार घरी, वाजत गाजत कुंभार घरी, कुंभार भाऊनी दामिंडा घडी, कुंभार भाऊनी दामिंडा घडी, दामिंडा घडीला चरीना दरी, दामिंडा घडीला चरीना दरी, मायाव वहिनी तुम्ही रांदाले निंगा, मायाव बहिणी तुम्ही रांदाले निंगा, आनानी उनानी गंगेचं पाणी, आनानी उनानी गंगेचं पाणी, कणिक भिजिल्या डाबण्यावानी, कणिक भिजिल्या डाबण्यावानी, लोकाज भरिल्या लिंबूना फोडी, लोकाज भरिल्या लिंबूना फोडी, पुरण रांदिल्या खापर भरी, पुरण रांदिल्या खापर भरी, गड्याज घालिल्या कोपर भरी, गड्याज घालिल्या कोपर भरी, खीरज रांदिली कापूर डेरा, खीरज रांदिली कापूर डेरा, भातज रांदिल्या मोगराण्या कड्या, भातज रांदिला मोगराण्या कड्या, शेवाळ्या इडील्या आसमन्ना तारा, शेवाळ्या इडील्या आसमन्ना तारा, लाडूज रामना चेंडू, लाडू बांधिला रामना चेंडू. बजाज तळील्या मखमली गेंद, बजाज तळील्या मखमली गेंद. कुरडई तळीली सूर्याची कळी, कुरडई तळीली सूर्याची कळी. पापड तळीला पूनमचा चांद, पापड तळीला पूनमचा चांद. जेवाडा जेवाडा नवराण गोत, जेवाडा जेवाडा नवराण गोत. नवराणा गोतनी भुकमोड जाई, नवराणा गोतनी भुकमोड जाई. कंबर पट्टाना कुसमरावई, कंबर पट्टाना कुसमरावई. बायर निंगव नवरीनी माय, बायर निंगव नवरीनी माय. देखिले देखिले जवाई मुख, देखिले देखिले जवाई मुख. जवाई शेतुणा हिरा माणिक, जवाई शेतुणा हिरा माणिक. लेक जशे तुनी रत्नानी टाक, लेक जशे तुनी रत्नानी टाक. नवरा नवरी ग कशा न्हाती, नवरा नवरी ग कशा न्हाती. तेल पाणी ग बन्ने जाती, तेल पाणी ग बन्ने जाती. बन्याच्या पानाला मोर पीती, बनाच्या पाण्याला मोर पीती. तिथून मोर ग उधळीला, तिथून मोर ग उधळीला. आंब्या चाफ्यावर बसविला, आंब्या चाफ्यावर बसविला. आंब्या चाफ्याची हिरवी काडी, आंब्या चाफ्याची हिरवी काडी. नवरी मागते हिरवी साडी, नवरी मागते हिरवी साडी. नवरा नवरीला बल्लावितो, नवरा नवरीला बल्लावितो. नवरीला कशाला बल्लावितो, नवरीला कशाला बल्लावितो. नवरीला नायाला बल्लावितो, नवरीला नायाला बल्लावितो. मखमल्लीचा विडा देतो, मखमल्लीचा विडा देतो. उठ गणवरी भाग्यवंत, उठ गणवरी भाग्यवंत. दारी आला ग तुझा खंत, दारी आला ग तुझा खंत.
आपल्याला ही खान्देशी लग्नातील पारंपरिक गाणी कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा, म्हणजे आजच्या नवीन पिढीला.